Amit Shah सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झालेले आहेत. काय आत्ताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी, Amit Shah Devendra Fadnavis, शिंदे आणि अजितदादांशी चर्चा करणार आहेत. शपथविधी आधी महायुतीच्या तीन प्रमुख नेत्यांशी Amit Shah हे चर्चा करणार आहेत आणि बैठकीनंतर Amit Shah आझाद मैदानावर या सोहळ्यासाठी जाणार आहेत.
खरं तर या बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वाचे मुद्दे चर्चिले जाणार आहेत का हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्यासाठी आपण थेट जाऊया आमच्या प्रतिनिधी या घडामोडींवर सह्याद्रीवर लक्ष ठेवून आहेत सीमा आढे आपल्या बरोबर आहेत. सीमा, बैठक होणार आहे महायुतीची, शपथविधीच्या आधीची बैठक आहे. गेल्या काही तासांमध्ये आपण काही नाट्यमय काही घडामोडी घडलेल्या पाहिल्या होत्या. यामध्ये eknath shinde उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही याबाबत संभ्रम होता. मात्र आता जी बैठक होणार आहे त्यामध्ये काही राजकीय चर्चा होणार आहे का, काय एकंदरीतच त्याबाबतचं वातावरण आहे?
अनुपमा, आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री त्याचसोबत उपमुख्यमंत्री पदाचा तिढा जो आहे तो सुटलेला आहे आणि काही वेळापूर्वीच eknath shinde यांच्या बाबतीत जो सस्पेन्स कायम होता तो सस्पेन्स सुद्धा आता उघड झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि शपथविधी साडेपाच वाजता पार पडणार आहे. मात्र तत्पूर्वीच Amit Shah हे अतिथीगृहावरती दाखल झालेत आणि शपथविधीपूर्वी महायुतीच्या नेत्यांची Amit Shah यांच्यासोबतची एक महत्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये खरं तर सर्वात आधी मंत्रीपद कोणत्या पक्षाला, आपल्या घटक पक्षाला किती देण्यात येईल, कोणकोणती खाती त्यांच्या वाट्याला देण्यात येईल या संदर्भातली जी चर्चा आहे या बैठकीमध्ये होणार आहे. आपण बघतो की बैठकांचं सत्र अजूनही सुरू आहे. साडेपाच वाजता शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मात्र तत्पूर्वी आपण बघतोय की आता एकीकडे जे मुख्यमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्री पदाबाबतचा जो तिढा आहे तो सुटलेला असताना आता मंत्रिपदावरून या नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे. तर तर आपण बघितलं गृह खातं असेल, अर्थ खातं असेल, नगर विकास खातं असेल, या महत्वाच्या क्रीम खात्यांवरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू होती. त्यामुळे आता हा तिढा सोडवण्यासाठी स्वतः Amit Shah हे लक्ष घालताना आपल्याला बघायला मिळत आहे. सुरुवातीपासून भाजपचे ज्येष्ठ नेते या सगळ्या चर्चांमध्ये सहभागी होते आणि आता आपण बघतोय की ज्या खात्यांवरून घटक पक्ष मागणी करत आहे, भाजपचे नेते आग्रह करत आहे, त्या संदर्भात आता या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. गृह खात्यासाठी शिंदे गट आग्रही असल्याचं आपल्याला बघायला मिळते. त्याचसोबत अजित पवारांना अर्थ खातं देऊ नका अशी मागणी, अशी चर्चा शिंदे गटाच्या.
अगदी अगदी सीमा, त्यामुळे आता होणाऱ्या Amit Shah यांच्यासोबत होणारी जी बैठक आहे या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते, खाते वाटपासंदर्भात काय चर्चा होते हे बघणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. प्रमुख खाती कोण कोणत्या पक्षाच्या पदरात पडतात हे बघणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सीमा, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त Zee चोवीस तास.